नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यामध्ये महामार्ग आणि द्रुतगती महामार्ग या महामार्गावरची सुरक्षा देणारे महामार्ग पोलीस पथक जे पूर्वी वडगावला कार्यालय होतं ते या ठिकाणी MSRDCचं जे उर्से टोलनाक्याजवळ या ठिकाणी हे कार्यालय आहे. MSRDC याकडे देखभाल दुरुस्ती करत असते. MSRDCनी महावितरणचं बिल न भरल्यामुळं आज सायंकाळी 4 वाजताच्या दरम्यान MSEBचे उपअभियंता जे आहेत राहुल परदेशी यांच्या वतीनं इथला वीज पुरवठा खंडित करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी अंधारच अंधार झालेला आहे. मग महामार्ग पोलीस पथकाला जर महामार्गावर किंवा द्रुतगती मार्गावर जर भीषण अपघात झाला तर वायरलेसच्या माध्यमातून संदेश द्यावा लागतो मुख्यालयाला. मुळात लाईटच नसल्यामुळे या ठिकाणी कामकाज ठप्प पडलेलं आहे. जर पोलिसांचीच ही अवस्था असेल तर सर्वसामान्याचं काय होणार? तर लवकरात लवकर या महावितरणचे जे उपअभियंता आहेत राहुल परदेशी यांनी इथला खंडित केलेला वीज पुरवठा सुरू करावा. या कार्यालयामध्ये एकूण 29 अधिकारी आणि कर्मचारी काम करतायत. महामार्गावर वारंवार पेट्रोलिंग असते आणि पेट्रोलिंग करत असताना या ठिकाणी जर लाईटच नसेल, परिसरामध्ये पिंपरी चिंचवड परिसरामधले अनेक भटकी कुत्रे या ठिकाणी सोडलेले आहेत, त्यामुळे खिंडीमध्ये मोठ्या प्रमाणात कुत्र्याच्या टोळक्याची दहशत आहे. त्याचबरोबर बाजूला जंगली गवत असल्यामुळं या ठिकाणी जे साप विंचू यांचा वावर जास्त आहे आणि या ठिकाणी अंधारामध्ये पोलीस थांबलेले आहेत, पण त्यांच्याकडं लाईट नसल्यामुळं आज त्यांना त्यांचं कामकाज बंद पडलेलं आहे. तर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कानावर ही गोष्ट घातलेली असतानाही MSEB या ठिकाणी लाईट चालू करत नाही. जे परिसरामध्ये जे काही दिवे वगैरे आहेत तेही लावले नाहीत, त्यामुळं आणि तळेगावकडे जे नागरिक उर्से टोल नाका, जो जुना उर्से टोल नाका आहे, या मार्गामधनं तळेगावला जातात, त्या ठिकाणी अंधार असल्यामुळं नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. त्यातच RTOचं काय चाललंय हेच कळत नाही की उर्सेकडे जाण्यासाठी आणि उर्सेवरनं पुण्याकडे जाण्यासाठी या ठिकाणी जे काही रस्ता आहे, अचानक ॲम्ब्युलन्स असते किंवा पत्रकारांच्या गाड्या असतात किंवा VIP असतात, त्या ठिकाणी एक ठळक मोठा बोर्ड लावलेला आहे, नो एंट्री आहे. हा रस्ता नेमका कुणासाठी आहे? जर तुम्ही प्रत्येक ठिकाणी नो एंट्रीचे बोर्ड लावत असताना अंधारात, आता तो अंधार पडल्यामुळं तो फ्लेक्स ते जो तिथं असणारा बोर्ड आहे तोही दिसत नाही, त्यामुळं मोठी गैरसोय झालेली आहे. तर प्रशासनाला जाग येणार कधी? तर MSEBनं त्वरित या ठिकाणी या महामार्ग पोलीस पथकाचं जे कार्यालय आहे उर्से टोलनाका या ठिकाणी या कार्यालयामध्ये अंधार आहे आणि भली मोठी इमारत असल्यामुळे इथं या अधिकारी कर्मचाऱ्यांमध्येही भीतीचं सावट निर्माण झालेलं आहे. तर बघूयात हा अंधार कधी दूर होतोय आणि महामार्ग पोलीस पथकाचं जो काही कारभार आहे तो सुरळीत कधी सुरू होतोय. या ठिकाणी गाड्या ज्या आहेत गाड्या उभ्या केलेल्या आहेत. परिसरामध्ये सर्वत्र अंधार आहे. एका बाजूला MSRDCने या इमारतीचं रिन्युएशन काढलेलं आहे आणि पोलिसांना या ठिकाणी लाईट ठेवलेली नाही. लाईट नसल्यामुळं पोलीस या ठिकाणी अंधारामध्ये भीतीच्या छायेमध्ये काम करत आहेत. तर MSEBचे जे अधिकारी आहेत, उप अभियंता राहुल परदेशी आणि जे सोमाटण्याचे जे अधिकारी येतात त्यांनी या ठिकाणी येऊन त्वरित वीज पुरवठा सुरू केला तर या पोलिसांचं काम सुरळीत होणार आहे. अन्यथा या ठिकाणी या पोलिसांना अंधारामध्ये जीव धोक्यात घालून इथं ड्युटीवर उभे आहेत, पण लाईट नसल्यामुळं काहीच करता येत नाही. 4 अधिकाऱ्यासह 29 कर्मचारी या ठिकाणी काम करतात. महामार्गावर कुठलीही भीषण अपघात झाला किंवा दुर्घटना झाली, महामार्गावर वाहतूक कोंडी झाली, महामार्गावर काहीही अडचण आली की हे महामार्ग पोलीस पथक त्या ठिकाणी पोहोचतं आणि तिथं कारवाई करते. पण आज ह्या ठिकाणी लाईट बंद केल्यामुळं अंधारामध्ये अधिकारी कर्मचारी उभे आहेत. तर वीज मंडळाच्या वतीनं त्वरित या ठिकाणी लाईट सुरू करून इथल्या या अधिकारी कर्मचाऱ्यांचं जे थांबलेला कारभार आहे तो सुरू करावा. आता यामध्ये जर अचानक कुठं काही अपघात झाला तर वायरलेस करण्यासाठी त्यांच्या बॅटऱ्या डिस्चार्ज झालेल्या आहेत. इथं मोबाईलचा सहारा घेऊन केवळ ऑफिसात बसतात अधिकारी कर्मचारी, पण त्यांना लाईट नसल्यामुळं पुढे काहीच मार्ग राहिलेला नाहीये. प्रशासनाने MSRDCचे जे अधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी त्वरित येऊन यांची लाईट सुरू केली पाहिजे. बिल न भरण्याचं कारण देत इथं जे पोलिसांचं जे काम आहे, जे 24 तास ड्युटीवर असतात, आज ते अंधारामध्ये आहेत. तर महामार्ग पोलीस पथकाची ही होणारी गैरसोय आणि अंधारामध्ये त्यांचं जे जगणं आहे तर उजेड केव्हा होतोय याकडे लक्ष लागलेलं आहे. बघूयात MSEB light कधी जोडून देते आणि MSRDC या पोलिसांना काही सुरक्षा देते का? जे पोलीस सदरक्षण आहे, खल निग्रहण आहे, दुसऱ्याचं रक्षण करतात, आज त्यांचं अंधारापासून रक्षण करण्यासाठी लाईट नाही. किती मोठी ही दुर्दैवी गोष्ट आहे की MSEBने लाईट बंद करण्याच्या अगोदर जर MSRDC किंवा पर्यायी व्यवस्था केली तर बर, सर्वसामान्याच्या घरच्या लाईट तुम्ही बंद करता, पण या ठिकाणी पोलीस आहेत, जनतेच्या संरक्षणासाठी आहेत. या महामार्गावर बोगदा क्रमांक कामशेत 1, कामशेत 2 मोठ्या प्रमाणात अपघात होतात. त्यानंतर या ठिकाणी अचानक प्रवाशांसोबत लुटमारी होती, त्यावेळेस हे पोलीस पेट्रोलिंग करत असतात, त्या ठिकाणी पोहोचतात. पण इथून मेसेज, वायरलेसचा मेसेज देता येत नसल्यामुळं हे पोलीस अंधारामध्ये आहेत. तर MSRDC आणि वीज वितरण मंडळाकडनं लाईट कधी सुरू होते याकडे लक्ष लागलेलं आहे. बघूयात मावळ 24 तास प्रतिनिधी महादेव वाघमारे. धन्यवाद.